आज या व्हिडिओमध्ये मी मोटिवेशन देणार नाही, मी गिल्ट क्रिएट करणार नाही, तर आज आपण फक्त एक गोष्ट क्लिअर करूया. Problem housewife असणं नाही, तर Problem skill नसणं आहे. म्हणजे म्हणजे आपण सगळे एक मोठी चूक करतो, ती म्हणजे काय, आपण housewife या शब्दालाच प्रॉब्लेम बनवतो. ते कसं, पण जरा विचार करा. घर चालवतं कोण? Housewife. बजेट मॅनेजमेंट करणं, मुलांचं प्लॅनिंग करणं, वेळेचं मॅनेजमेंट करणं, रिस्पॉन्सिबिलिटी घेणं, या सगळ्या गोष्टी कोण करतं? Housewife. तर मग ह्या सगळ्या skill नाहीत का? हो, ह्या सगळ्या स्किलच आहेत. Problem इतकाच आहे की ह्या स्किलला आजच्या जगात डिजिटल व्हॅल्यू दिली जात नाही. तर housewife मागे पडते कारण ती वीक आहे म्हणून नाही, तर ती माग ती मागे पडते कारण तिला चुकीचे गायडन्स मिळते. एकीकडे सांगितलं जातं तुझ्याकडून काही होणार नाही आणि दुसरीकडे सांगितलं जातं की आज जॉईन कर, लगेच अर्निंग होईल. म्हणजे एक कॉन्फिडन्स तोडतं तिचं आणि दुसरं लॉजिकल तोडतं. या दोन्ही गोष्टी हाऊसवाईफसाठी डेंजरस वाटतात. पण एक सिम्पल लॉजिक समजून घ्या. अर्निंग म्हणजे रिझल्ट आणि skill म्हणजे प्रोसेस. म्हणजे जेव्हा skill शिकतो आपण, अप्लाय करतो, सगळ्या प्रोसेस होतात, तेव्हा अर्निंग व्हायला सुरुवात होते. प्रोसेसशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. फास्ट अर्निंग ड्रीम खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो, पण एक गोष्ट फास्ट संपतात. हाऊसवाईफला एक्सपेरिमेंट परवडत नाही, कारण तिला सेल्फ ग्रोथ म्हणजे स्वतःची ग्रोथ आणि स्वतः स्किलशिवाय येत नाही. कारण मलाही एक वेळ अशी वाटायची की मी जेव्हा Skill Paisa या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आले आणि skill शिकायला सुरुवात केली की मलाही असं वाटायचं दुसऱ्या लेडीजला बघून, मी लेट झाले का? मला नंतर एक गोष्ट कळाली की खूप क्लिअर झाली की मी housewife आहे, मी वीकनेस नाही. मला लेट नाही झाला, मी हळूहळू skill शिकते. ही टेम्पररी टेम्पररी सिच्युएशन आहे माझी आणि ही सिच्युएशन मला बदलता येणार आहे. ते केव्हा? जेव्हा मी प्रॉपर skill शिकत राहणार तेव्हा. खूप जणी म्हणतात माझं एज झालं, मला इंग्लिश येत नाही, कॉन्फिडन्स नाही. पण खरं सांगू, skill शिकायला एज लागत नाही, डिग्री लागत नाही आणि परफेक्शन कॉन्फिडन्स पण लागत नाही. कारण स्किलशिवाय शिक शिकायला सॉरी skill शिकायला क्लिअरिटी लागते आणि पेशन्स लागतात.
पण एक साधा प्रश्न विचार करा, जर अर्निंग इतकी इझी असली असती तर सगळेच जगातील सगळेच लोक श्रीमंत राहिले असते. मग skill शिकणं एफर्ट्स मागतं, म्हणून लोक शॉर्टकट्स शॉर्टकट शोधत असतात. पण housewife shortcut शोधत नाही, तिला फक्त योग्य डायरेक्शनची हवे मार्गदर्शनची गरज असते. आज एक गोष्ट मनात क्लिअर ठेवा, प्रॉब्लेम तुम्ही नाही आहात, प्रॉब्लेम housewife असणं नाही, तर प्रॉब्लेम इतकाच आहे की एक डिसिजन घेणं फार महत्त्वाचं आहे. Problem skill नसणं आहे, म्हणजे तुमच्याजवळ जे skill असेल ते नाही, त्याला प्रॉब्लेम आहे. आणि skill शिकता येतं, प्रत्येक गोष्टी अप्लाय करता येतात. आज एक गोष्ट मनात क्लिअर ठेवा, प्रॉब्लेम आपण नाही आहात, प्रॉब्लेम housewife पण नाही आहे. प्रॉब्लेम एवढाच आहे की तिच्याजवळ जे skill आहे ते तिला आज मिळत नाही, हाच नेमका प्रॉब्लेम आहे. म्हणजेच skill शिकता येत नाही, स्वतःवर अप्लाय करता येत नाही, ह्या गोष्टी प्रॉब्लेम आहेत. जर तुम्हाला असे video रोज हवे असतील आणि फॉल्स आणि होप्स देत नसतील, जे गिल्ट क्रिएट करत नाहीत, जे लॉजिकने बोलतात, तर हा चॅनल फक्त सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी बोलेल housewife skill शिकताना कोणत्या चुका टाळाव्यात आणि कोणत्या करू नयेत. की तुम्हाला असे video हवे असतील तर जे फॉल्स होप देत नाही, गिल्ट क्रिएट करत नाही आणि लॉजिकने बोलतात, तर अशा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की housewife skill शिकताना कोणत्या चुका टाळाव्या टाळायला हव्यात, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलणार आहे. तर तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा. Thank you.